अ कोणाकोणाची मुलं इथे परदेशामध्ये शिकतायत याद्या आहेत आमच्याकडे त्याचं काय करणार तुम्ही आणि त्याच्यातल्या त्याच्यात मंत्रिमंडळातल्या एक एक मंत्र्याचं हिंदी आहे का फेफर येईल फेफर हे असले प्रश्न महाराष्ट्रात विचारले जातात आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो आम्ही मराठी मध्ये शिकलो हो शिकलो आमची मुलं इंग्रजी मिडियममध्ये शिकली हो शिकली मग याच्यावरती तुम्ही प्रश्न काय उपस्थित केला ह्याना मराठीचा पुळका कसा हे इंग्रजी मीडियम वेळ टाकतात बरं सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माझे वडील श्रीकांत ठाकरे हे इंग्रजी मीडियम मध्ये शिकलेले आहेत या दोघांवरती तुम्ही मराठीबद्दल शंका घेऊ शकता का